अक्कलकोट रोड एमआयडीसी येथे अत्याधुनिक अग्निशामक वाहने उपलब्ध करून देणार असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये झालेली दुर्घटना पुन्हा होऊ नये याकरता एमआयडीसीमधील रस्ते, पाणी, वीज या सुविधांबरोबरच अत्याधुनिक अग्निशमन वाहनं लवकरच उपलब्ध करून देण्यात येतील अशी माहिती ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या अक्कलकोट एमआयडीसीमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्घटनेसंदर्भात आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे हे बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक नगर रचना संचालक मनीष भिष्णुकर, तपन टंके, व्यंकटेश चोबे, शिवाजी राठोड, दिनेश अंभोरे, राकेश साळुंखे, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम, नारायण आडकी आदी उपस्थित होते. दरम्यान अक्कलकोट एमआयडीसीमध्ये काही ठिकाणी अतिक्रमण झाली असून ती अतिक्रमण काढून टाकणं, रस्ते रुंदीकरण करणं, पाच लाख लिटर पाणी साठवण क्षमता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यात येतील असंही त्यांनी या बैठकीत सांगितलं.
गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी एक एम आय डी सीमध्ये खूप मोठी आग लागली आणि आग लागल्यानंतर जवळजवळ आठ लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि हे मृत्यू झाल्यानंतर ती नेमकी काय परिस्थिती होती, त्या आग लागण्याची नेमकी कारणं काय होती आणि आग लागल्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी नेमक्या काय अडचणी आल्या की ज्यामुळं ही परिस्थिती उद्भवली, असे काही विषयावर आज महापालिकेमध्ये आम्ही चर्चा केली. फायरवाली लोकं होती, एम आय डी सीची लोकं होती, एम आय डी सीच्या बांधकाम विभागाची लोकं होती, महापालिकेची लोकं सगळी होती. त्या संदर्भात आज आणि खास करून मी पोलिसांनाही बोलवून घेतला आज की पोलिसांनी याच्यावर काय कारवाई केली, पोलिसांच्या तपासामध्ये याच्यामध्ये कोण दोषी आढळले, याही संदर्भात पोलीस डिपार्टमेंटला मी या ठिकाणी बोलवलं होतं. आणि ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर काही गोष्टी खूप अडचणीच्या असल्याचं निदर्शनास आपल्या येतं. उद्योग व्यवसाय वाढला पाहिजे आणि व्यावसायिकांना पाठबळ दिलं पाहिजे, ही आपल्या महाराष्ट्र सरकारची. सोलापूर शहर आपण बघितलं कॉटनचा व्यवसाय करणारे खूप मोठं हब आहे. आणि याच्यामध्ये हे व्यवसाय करत असताना अलीकडच्या कालखंडामध्ये इथं एम आय डी सीमध्ये खूप पायाभूत सुविधांची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था ती अडचणीत आलेली आहे. त्यासोबत प्रत्येक कारखान्याने फायरचे जे नियम पाळले पाहिजेत त्या बाबतीत खूप गंभीर परिस्थिती आहे आणि त्याचा आढावा बऱ्यापैकी आयुक्त महोदयांनी घेतलेला आहे. ऐंशी टक्के कारखान्यामध्ये फायरची कुठली व्यवस्था नाही. एखाद्या कारखान्यात आग लागली तर ती कशी विझवावी, किंवा काही ठिकाणी सिलेंडर आहेत ते दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्ष त्याला रिफिलच केलं नाही, ते मुदत संपून गेलेली आहे. तेव्हा <clears throat> अशी गंभीर परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये तातडीनं जे ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम आहे त्याची माहिती देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी फायरची व्यवस्था नाही त्या कारखान्याची माहिती घेण्याची सूचना दिलेली आहे. ज्या ठिकाणी रस्ते नाही त्या रस्त्याची व्यवस्था काय करायला लागेल याच्याविषयी आहे.
महापालिकेला अत्याधुनिक अग्निशमन वाहनं घेण्याकरता आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करण्यात येईल. तसंच कारखानदारांनी सर्व सुविधा कारखान्यात उपलब्ध ठेवणंही आवश्यक असल्याचं त्यांनी या बैठकीत सूचित केलं.